नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत पकोड्याची एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. पाऊस चालू झाला की आपल्याला मस्त अशी गरमागरम भजी खावीशी वाटतात, तसेच तेच तेच भजी खाऊनही आपल्याला कंटाळा येतो. त्यामुळे तुम्ही हे अगदी हेल्दी असे पकोडे नक्कीच बनवू शकता. खायलाही खूप छान लागतात, तसेच टेस्टीही आहे, तसेच ते अगदी पौष्टिकही आहे. यामध्ये आपण भरपूर असे व्हेजिटेबल्स घातलेले आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे व्हेजिटेबल्स ॲड करून हे पकोडे बनवू शकता. अगदी करायला सोपे आणि घरात अवेलेबल साहित्यात पटकन असे आपले पकोडे तयार होतात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच रेसिपी आवडली असेल तर फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा. चला तर मग आपण साहित्य बघून घेऊ. या ठिकाणी आपण बॉईल पोटॅटो घेतलेला आहे, तो मॅश करून घेतलेला आहे. त्यानंतर गाजर घेतलेला आहे आणि पत्तागोबी किसून घेतलेली आहे आणि हिरवीगार अशी कोथिंबीर घेतलेली आहे. या ठिकाणी आपण आलंही किसून घातलेलं आहे. साधारण एक चमचा आलं या ठिकाणी मी वापरलेला आहे. या ठिकाणी तुम्ही शिमला मिरची घालू शकता, तसेच तुम्हाला जे व्हेजिटेबल्स आवडतात ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. स्वीट कॉर्न घालूनही तुम्ही हे पकोडे बनवू शकता. त्यानंतर कसुरी मेथी, किचन किंग मसाला, लाल तिखट, हळद, ओवा आणि धनाजिरा पावडर हे सर्व मसाले घेतलेले आहे, ते यामध्ये मी घालून घेत आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी बेसन घालायचं आहे. बेसन आपल्याला थोडं कमीच घालायचं आहे. जसं जसं आपण हे मिश्रण मिक्स करतो तसं तसं याला पाणी सुटतं, त्यानुसार तुम्ही यामध्ये बेसन ॲड करा. त्यानंतर अर्धी वाटी मी या ठिकाणी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे मिश्रण अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पकोडे करता येईल इतपत आपण यामध्ये पीठ हे मिक्स करणार आहोत. यामध्ये तुम्ही हवं तर चिली फ्लेक्स घातले तरीही चालेल. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण बॉईल बटाटा वापरलेला आहे, त्यामुळे हे पकोडे टेस्टला अगदीच छान असे लागतात. बघा, आपलं पीठ हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर एक चमचा तेल यामध्ये मी घातला आहे. यामध्ये आपण सोड्याचा वापर करत नाही, त्यामुळे हे पकोडे तेलकट होत नाही. जर आपण सोडा घातला तर पकोडे हे जास्तच तेलकट होतात आणि खायलाही छान लागत नाही. अशा प्रकारे तुम्हाला जसा आकार द्यायचा त्या आकारात तुम्ही हे पकोडे तळून घेऊ शकता. जर तुम्हाला गोल आकार देऊन करायचे असेल तरीही तुम्ही तसे करू शकता, पण त्याच त्याच आकाराचे पकोडे खाऊन मुलांनाही कंटाळा येतो, त्यामुळे या ठिकाणी मी थोडासा आकार हा चेंज केलेला आहे. हे असे पकोडे तुम्ही मुलांना सकाळच्या टायमात हे मिश्रण बनवून ठेवलं आणि टिफिनला पटकन तळून दिले तरीही मुलं सॉससोबत अगदी आवडीने खातील. आणि गाजरही मुलांच्या डोळ्यासाठी हे चांगलंच असतं, त्यामुळे माझ्या मुलाला तर मी गाजर खाऊ घालण्यासाठी असे वेगवेगळे पदार्थ ट्राय करत असते.
ज्या मुलांना चष्मा असेल त्यांना तर गाजर हे नक्कीच खाऊ घाला. तर अशा पद्धतीने तुम्ही गाजर मिक्स करून पकोडे बनवून दिले तर मुलांच्या पोटात गाजरही जाते. आपल्याला हे पकोडे अगदी हाय फ्लेमवर तळायचे आहे. जर तुम्ही बारीक फ्लेमवर पकोडे तळले तर ते अगदी तेल पिता आणि नरम असे तयार होतात. त्यामुळे आपल्याला हाय टू लो फ्लेमवर पकोडे तळून घ्यायचे आहे. सुरुवातीला फ्लेम तेल हे अगदी कडकडीत तापेल पाहिजे आणि त्यावर नंतरच आपण यामध्ये हे पकोडे सोडणार आहोत. नंतर पाच मिनिटानंतर आपण फ्लेम बारीक करणार आहोत. बारीक म्हणजे मीडियम करायचे आहेत आणि त्यावर पकोडे हे तळून घ्यायचे आहे. बघा, आपले पकोडे हे तळून तयार झालेले आहे. मस्त असे तुम्ही हे पकोडे सॉससोबत सर्व केले की मुलंही खूप आवडीने खातील आणि दरवेळेसच्या पकोडेपेक्षा खूपच वेगळे असे हे पकोडे आज आपण बनवलेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.